नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आज तुमच्यासमोर आलो आहे. तुम्हाला माहितीच आहे, उन्हाळा सुरू झाला आहे आणि भारतामध्ये पाणी टंचाई जाणवायला लागली आहे. जगाच्या फक्त चार टक्के, लक्षात ठेवा, जगाच्या चार टक्के फक्त जलसंपत्ती भारतात आहे. ही गोष्ट खूप भयानक आहे. ग्रामीण भागात गेला, ओके, महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या, तर आता सध्या तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती पाणी टंचाई जाणवायला लागली आहे. कर्नाटकातलं बेंगलोर शहर हे दक्षिण आफ्रिकेतल्या कॅलिफोर्नियाप्रमाणे होऊ घातल्याची शक्यता शास्त्रज्ञांनी व्यक्त केलेली आहे, कारण बेंगलोरमध्ये सुद्धा पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलेली आहे. भारतातल्या मोठमोठ्या शहरांमध्ये सुद्धा ही पाणी टंचाई तुम्हाला तीव्र झाल्याचं दिसतंय. याच्यावरती उपाय काय, तर याच्यावरती वेगवेगळे उपाय आहेत. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत किंवा ग्रामीण भागात सुद्धा पाणी अडवा, पाणी जिरवा याशिवाय वेगवेगळे बंधारे बांधून किंवा कॅनल बांधून ह्या पाणी टंचाईच्या समस्येवरती मात करण्याचा प्रयत्न केला जातोय. ओके, त्याच्यामध्ये पर्यावरणाचा वाढता ऱ्हास हे सुद्धा पाणी टंचाई निर्माण होण्यासाठीचं एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं, कारण मोठ्या प्रमाणात झालेली वृक्षांची तोड आणि त्या प्रमाणात मान्सूनचं कमी झालेलं प्रमाण याच्या याच्याचमुळं भारतामध्ये इवन महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या प्रत्येक गावात सध्या तुम्हाला पाणी टंचाई जाणवू लागल्याचं दिसतंय. परंतु लक्षात ठेवा, अठराशे सदोतीसलाच भारतामध्ये एक भीषण दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेला भारतामध्ये एक इंजिनियर ईस्ट इंडिया कंपनीकडून जॉब करत होता. त्या इंजिनियरचं नाव होतं सर प्राॅबी थॉमस काॅटली. हे नाव लक्षात ठेवा. I I T रुरकीचं नाव लक्षात ठेवा. याशिवाय भारतातली पहिली मालवाहक ट्रेन कुठं सुरू झाली हेही लक्षात ठेवा. याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. आणि आज आपण ज्या महत्त्वाच्या टॉपिकबद्दल बोलणार आहोत तो आहे गंगा कालवा, that is Ganga canal system. उत्तर भारताचा ज्यावेळेस तुम्ही विचार केला तर उत्तर भारतातल्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत. पहिली आहे गंगा आणि दुसरी आहे यमुना. या गंगा आणि यमुनेचा दोआब जो आहे तर हा दोआब खूप महत्त्वाचा भाग गणला जातो, कारण तुम्हाला माहीत आहे की दोआबात, दोआब म्हणजे काय, दोन नद्यांच्या मधला प्रदेश. जॉग्राफीच्या दृष्टीने विचार केला तर म्हणजे सपोज ही गंगा आहे आणि ही यमुना आहे, याच्या मधला प्रदेश जो असतो तर त्याला दुआब असं म्हटलं जातं आणि हा दुआबाचा प्रदेश आहे तर हा उत्तर भारतातला खूप महत्त्वाचा प्रदेश आहे. गंगा नदी हजार वर्षापासून महत्त्वाची ठरते. बघा, स्पॅनिश फ्लू नावाचा एक आजार आला होता, त्याच वेळेस प्रेत गंगेवरती तरंगत होती. दोन हजार अठरा एकोणीस वीसला आपला कोविड आला. कोविडच्या काळात सुद्धा गंगेवरती प्रेत तरंगत होती. हे मी नाही सांगत, जरा थोडी हिस्ट्रीची इतिहासाची पानं पलटून पाहिली तर तुम्हाला ही सत्य परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर येईल. म्हणजे ते म्हणतात ना, जर शंभर वर्षांनी हिस्ट्री रिपीट होते तर ती हिस्ट्री तुम्हाला रिपीट झाल्याचं दिसून येतं. तर आज आपण गंगा कॅनल सिस्टीममध्ये बोल सिस्टीमबद्दल बोलणार आहोत. आणि ह्या गंगा कालव्याची निर्मिती जी आहे तर एका <clears throat> इंग्रज अधिकाऱ्याने केली होती आणि त्या इंग्रज अधिकाऱ्याचं नाव आहे सर थॉमस कॉटली. अठराशे छत्तीस सदोतीसमध्ये भारतातल्या नद्यांचं जर का तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं झालं तर भारतातल्या नद्या कधी कधी ते एवढ्या दुथडी भरून वाहतात की हजारो एकरांचा परिसर नष्ट होतो आणि कधी कधी त्याच्यामध्ये प्यायला पाणी नसतं तरीसुद्धा हजारो एकरांचा परिसर नष्ट होतो. तर हेच भारतातल्या उत्तरेतल्या नद्यांचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. अठराशे छत्तीस सदोतीसमध्ये याच गंगा आणि यमुनाच्या दोआबमध्ये भीषण दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेस तिथे एक माणूस कामाला होता किंवा इंजिनियर कामाला होता. तर त्या इंजिनियरचं नाव आहे सर थॉमस प्राॅबी काॅटली. आता या कॉटलीबद्दल पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीनला इंग्लंडमध्ये झाला. अठराशे एकोणीसमध्ये सेकंड लेफ्टनंट ईस्ट इंडिया कंपनीत बंगाल आर्टिलरीमध्ये हा कामाला आला माणूस. बंगाल इंजिनिअरिंगच्या दिल्ली विभागात कॅनॉल सुपरिटेंडंट म्हणून यांनी जॉब सुरू केला. अठराशे छत्तीसमध्ये म्हणजे हा दुष्काळ पडल्यानंतर किंवा पट त्याच पिरियडमध्ये हरिद्वार येथून गंगा यमुना दोआबात कालव्याने पाणी सोडता येईल का याची चाचपणी या माणसाने केली होती. म्हणजे बघा किती दूरदृष्टी आहे. इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं, नो डाऊट अबाउट that. आणि त्याच्यामध्ये भारतातली संपत्ती लुटून त्यांनी इंग्लंडला नेली. याच्याबद्दल काही आपल्याला हे नाही आहे, कारण त्याच्याबद्दल आपल्याला खेदच आहे आणि त्या गोष्टीत आपल्याला इंग्रजांचा रागच आहे. परंतु याच इंग्रजांनी भारतासाठी काही महत्त्वाची कामं केली की त्या महत्त्वाच्या कामामुळं आजही त्याचं क्रेडिट त्या इंग्रजांना आपल्याला द्यावंच लागतं, द्यायलाच पाहिजे. त्याच्यातलं एक क्रेडिटेबल काम म्हणजे ही गंगा कालवा. ओके, तर याच्या बायकोचं नाव होतं फॅनी, याचा मुलगा होता वॉल्टर. बघा ते म्हणतात ना एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एक यशस्वी स्त्री असते, पण या फॅनीबाईंनी मात्र या कॅटलीला अर्ध्यावरती सोडलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, एखाद्या व्यक्ती एखाद्या स्त्रीनं जर का एखाद्या पुरुषाला अर्ध्यावरती सोडलं तर तो माणूस पेटून उठतो आणि तो काहीही करतो. त्याचंच हे जिथं जागतं उदाहरण म्हणजे गंगा कालवा आहे. आणि या कॅटलीनं अठराशे चोपन्नपर्यंत हा कालवा जो आहे तर तो बांधून पूर्ण केलेला आहे. याचा मुलगा वारला, ही खूप खंताची आणि जरा थोडीशी दुःखद घटना आहे, कारण या कॅटलीचं त्या मुलाकडे लक्ष नव्हतं. फॅनी याला अर्ध्यावरती भारतात सोडून इंग्लंडमध्ये निघून गेली होती आणि तिथंच त्याच्या वॉल्टर नावाच्या मुलाचं निधन झालं होतं. आता कलकत्त्यामध्ये या कॅटलीचा एक पुतळा उभा केला आहे आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिले गॉड इंजिनियर असा त्याचा गौरव केला जातो. हा माणूस अठराशे छत्तीसला याने काम सुरू केलं होतं, परंतु काही कारणास्तव किंवा थोडा आजारी असल्यामुळं अठराशे पंचेचाळीसला हा इंग्लंडला रिटर्न गेला होता. परंतु बघा, जर का तुम्ही एखाद्या कार्याला एखाद्या ध्येयाला तुम्ही स्वतःला झोकून दिलं तर तुम्ही त्याच्यापासून जास्त दूर जाऊच शकत नाही. तर त्याने इंग्लंडमध्ये गेल्यावर काय केलं, तिथं कालव्याच्या संबंधित काय करता येईल का अशा वेगवेगळ्या गोष्टींवरती वेगवेगळ्या संस्थांमधून त्याने ज्ञान प्राप्त केलं. पुन्हा अठराशे सेहेचाळीसला तो माघारी आला आणि पुढच्या आठ वर्षात हा कालवा त्यांनी बांधून पूर्ण केलेला आहे. अठराशे चोपन्नला लॉर्ड डलहौसी तत्कालीन भारताचा गव्हर्नरच्या हस्ते या या कालव्याचं उद्घाटन झालेलं आहे.
आता हा गंगा कालवा जो आहे तर याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर तर त्यावेळेस त्याला जवळजवळ हा ही जी तुम्हाला दिसतीये तर ही गंगा कालव्याची म्हणजे बांधायला सुरुवात झालेली एक इमेज आहे आणि ही इमेज जी आहे तर विकिमीडिया कॉमन्सवरून घेतलेली आहे. ओके, आणि हा आहे थॉमस कॉटली, लक्षात ठेवा. दीड कोटी रुपये खर्च आला होता आणि या कालव्याचं उद्घाटन जे आहे तर एकोणीसशे छत्तीसला कालव्याचं काम सुरू झालं होतं. ॲक्च्युअल म्हणजे त्याच्यावरती ड्राफ्टिंग वगैरे सुरू झालं होतं आणि ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला काम जे आहे तर ते अठराशे बेचाळीसला सुरू झालं होतं. तर अठराशे बेचाळीसला काम सुरू झाल्यानंतर याचं उद्घाटन आठ एप्रिल अठराशे चोपन्नला लॉर्ड डलहौसी, तत्कालीन भारताचा गव्हर्नर, याच्या हस्ते या कालव्याचं उद्घाटन झालेलं होतं. कालव्याची एकूण लांबी त्यावेळेस होती पाचशे साठ किलोमीटर. पाच हजार गावांना त्या त्यावेळी त्यांनी पाणीपुरवठा केला होता. त्या काळातला हा सर्वात मोठा कॅनल होता. आता हा कालवा जर का पाहायचं झालं तर कालवा आणि त्याच्या ज्या वेगवेगळ्या वितरिका आहेत तर याची लांबी जवळजवळ पंचवीस हजार किलोमीटरचं जाळं त्या त्यावेळेस क्रिएट करण्यात आलं होतं आणि त्यावेळी जगातला सर्वात मोठा कालवा म्हणून ओळखला जात होता, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि आत्ता जर का पाहायचं झालं तर हरिद्वार उत्तराखंडपासून या कालव्याची सुरुवात झाली. सहारनपूर असेल, मुझफ्फरनगर असेल, मेरठ असेल, गाझियाबाद असेल, बुलंदशहर, अलीगड, मथुरा, इटावा, मणिपूर आणि फरुखाबाद इथपर्यंत हा जवळजवळ सात लाख हेक्टर जमीन पाण्याखाली किंवा सिंचनाखाली या कालव्यानं आणलेली आहे. आणि याच गोष्टीला एकशे सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि एक फोटो सध्या व्हायरल होतोय एकशे सत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं जिथं गंगा का कालवा बांधला जात होता तिथं दोन सिंहाच्या मूर्ती या कॉटलीने उभा केलेल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्हाला आज पाहायला मिळतील. याच कालवा बांधत असताना एक ॲक्वॅडक्ट जे आहे तर ते उभा केलं होतं. हे बघा, हे सोलानी ॲक्वॅडक्ट बघा. हा कालवा बांधताना म्हणजे हा लगेच पूर्ण झाला, म्हणजे भारतातली एखादी गोष्ट रस्ता बांधताना सुद्धा आपण अडवतोच ना, तर हा तर मोठा कालवा बांधायचा होता. तर या कालव्याची सुरुवात जी आहे तर अठराशे बेचाळीसला हरिद्वार उत्तराखंडमधून झाली होती. आणि तुम्हाला माहिती आहे गंगेला खूप पवित्र मानलं जातं. त्यावेळेस अशी तिथं पुजाऱ्यांमध्ये अफवा पसरवली की गंगा गंगेचं पात्र दुसरीकडे वळवलं जातंय. बघा, कारण भारतातले लोक खूप धार्मिक आहेत, म्हणजे आपल्याला धर्म नाही कधी कळला पण आपल्या धार्मिक भावना मात्र लगेच दुखावतात. ओके, आलं लक्षात. तर तत्कालीन पुजाऱ्यांनी विरोध केला, तर या कॉटलीनं त्यांना डिरेक्टली विरोध कधीच नाही केला. कॉटलीनं त्यांना समजावून सांगितलं की बाबा आम्ही नदीचं पात्र वगैरे काय वळ वळवत नाही आहे, तर तिथून त्या स्नानासाठी किंवा जे हरिद्वारला जातील तर त्या स्नानासाठी गंगेचा एक प्रवाह त्यांनी सुरूच ठेवला आणि दुसरा प्रवाह एका बाजूला वळून तिथं या हरिद्वारवरून सुरुवात झालेली आहे. हरिद्वार ते रुरकी, रुरकी माहीत आहे तुम्हाला कशासाठी फेमस आहे? I I टीसाठी. तर हरिद्वार ते रुरकीपर्यंत हा जो कॅनल होता तर तो सहज आणि व्यवस्थितपणे झाला. परंतु रुरकीमध्ये सोलानी नावाची एक नदी आहे आणि त्या सोलानी नावाची नदीमध्ये येत असल्यामुळं ह्या कालव्याला थोडीशी अडचण होऊ घातलेली होती.
ओके, तर तिथं त्यांनी ॲक्वॅडिक्ट एक उभा केलेला आहे. तर ॲक्वॅडिक्ट म्हणजे काय, जर का तुम्ही गावाकडे राहत असाल आणि तुम्हाला माहिती आहे की उजनीचे कॅनल सहसा सोलापूर, पुणे या भागात जे लोक राहत असतील तर त्यांना बऱ्यापैकी माहीत आहे. ओके, खाली एखादा ओढा वगैरे असेल आणि कॅनॉल जर का असा जात असेल तर इथं एक ब्रिज क्रिएट केला जातो आणि त्या ब्रिजवरून ह्या कॅनॉलचं पाणी पुढं पास केलं जातं. हा जो ब्रिज आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो ॲक्वॅडिक्ट. जर का तुम्हाला साध्या सोप्या सरळ भाषेत सांगायचं झालं, ॲक्वॅडिक्ट म्हणजे जलवाहिनी. म्हणजे एखादा रस्ता, एखादा रेल्वे पूल, एखादा ओढा, एखादा छोटा काही हे येत असेल तर त्याच्यावरून एखादं पाणी पास करायचं असेल तर ॲक्वॅडिक्ट उभा केला जातो. हे बघा, ही नदी दिसते तुम्हाला खाली आणि वरून नेला हा ॲक्वॅडिक्ट आहे, तर याला म्हणतात सोलानी ॲक्वॅडिक्ट. हा रुडकीत म्हणजे रुरकीत सोलानी नदीवरती उभा केलेला आहे आणि तिथून पुढं ही पास झालेली आहे. कधी कधी बघा ह्या थॉमस कॉटलीनं खूप मोठ्या अडचणी आल्या त्याला. म्हणजे भारतातलं एक सरकार बदलल्यावर सध्याच्या काळात दुसरं सरकार आल्यावर आपण पाठीमागच्या सरकारनं केलेल्या सगळ्या योजना अक्षरशः बदलून टाकतो. परंतु हा कालवा उभा केला जात असताना चार गव्हर्नर झाले. पहिल्यांदा होता जॉर्ज ऑकलंड, की त्याच्या काळात याचं ड्राफ्टिंग केलं गेलं. लॉर्ड एलेनबरो याच्या काळात ॲक्च्युअल कामाला सुरुवात झाली. हेनरी हार्डिंगच्या काळात याला निधी वाढवून मिळाला आणि लॉर्ड डलहौसी की ज्यानं वॉटर डेव्हलपमेंट डिपार्टमेंट निर्माण केलं, या लॉर्ड डलहौसीच्या काळात आठ एप्रिल अठराशे चोपन्नला याचं उद्घाटन झालेलं आहे ॲक्च्युअली या कालव्याचं. चार गव्हर्नर आले, फक्त निधीमध्ये खालीवरती झालं, सिस्टीम किंवा धोरण किंवा पॉलिसी मात्र तीच राहिली. चार गव्हर्नर आले, कॉटली मात्र त्याच्या ध्येयावरून किंचित मात्र तीळ मात्र हल्ला नाही आहे. त्यांनी अठराशे चोपन्नला या कालव्याचं उद्घाटन करूनच हा कार्यक्रम त्यांनी पूर्णपणे बंद केला. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. रुडकीतल्या सोलानी नदीवरती हा सोलानी ॲक्वाडक्ट त्या काळी त्यांनी उभारलेला आहे. ही जे तुम्हाला फ्रेम दिसते तर ही फ्रेम आहे तत्कालीन गंगा कॅनॉलच्या मॅपिंगची आणि हा आहे गंगा कॅनॉल कसा कसा उभारला जाईल. हे बघा, हा ॲक्वा हा फ्लो आहे आणि ही जी आहे तर हा नदी, सॉरी ही नदी आहे आणि हा ॲक्वाडक्ट आहे. एक मिनटं तुम्हाला क्लिअर करून सांगतो. ही जी आहे ही नदी आहे आणि हा त्याच्यावरती उभा राहिलेला सोलानी ॲक्वाडक्ट आहे. हे आलं लक्षात, समजलं? तर असा हा ॲक्वाडक्ट त्यांनी तिथं उभा केलेला आहे. याच्या म्हणजे हा जो कॅनल उभा केला जात होता तर याच्यासाठी इंजिनिअरिंगची गरज होती, इंजिनिअरिंगची. ओके, तर त्या इंजिनिअरिंगच्या गरजेसाठी यांनी काय केलं, I I T रुरकीची स्थापना केली. परंतु मला माहिती आहे I I T रुरकीचं नाव जे होतं तर James Thomas college of engineering असं नाव होतं आणि हा माणूस आहे जेम्स थॉमस. हा तत्कालीन त्या जो नॉर्थ प्रॉव्हिन्स होता तर त्या तत्कालीन नॉर्थ प्रॉव्हिन्सचा हा गव्हर्नर होता. आलं लक्षात? आणि त्याच्या नावावरूनच थॉमस कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची निर्मिती करण्यात आली आणि नंतर त्याला I I T Roorkee असं त्याचं नामांतरण करण्यात आलेलं आहे. ही भारतातली पहिली I I T आहे. तुम्हाला दिसतं ही I I T रुरकीचं तत्कालीन चित्र आहे, म्हणजे त्या काळातला फोटो आहे हा. आणि सध्या खूप नावाजलेली I I T बॉम्बेनंतर I I T रुरकीचं नाव घेतलं जातं. तर I I T रुरकीचं अगोदरचं नाव होतं थॉमस कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. आणि ह्या गंगा कॅनॉलसाठी जी टेक्निकल ज्या गरजा होत्या तर त्या टेक्निकल गरजा या I I Thomas college of engineering ते पूर्ण करत होतं आणि त्याच्यासाठी या कॉलेजची निर्मिती करण्यात आलेली होती.
आता रुरकीमध्ये जो ॲक्वेडिक्ट उभा केला जातो तर त्याच्यासाठी काही माती किंवा काही सिमेंट किंवा काही स्टील वाहून येण्यासाठी एक गरज निर्माण झाली होती. हे पहिल्यांदा काम मॅन्युअली केलं जात होतं, नंतर मात्र खूप मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस गरज भासायला लागली तर त्यावेळेस काय केलं, ह्या कॉटलीनीच काय केलं लक्षात ठेवा, कॉटलीने बावीस डिसेंबर अठराशे एक्कावन्नला, नीट डेट लक्षात ठेवा, बावीस डिसेंबर अठराशे एक्कावन्नला पिरान कलियर ते रुरकी भारताची पहिली मालवाहक रेल्वे चालवली. येते लक्षात, भारताची पहिली मालवाहक रेल्वे जी आहे तर ती उत्तर भारतात चाललेली आहे बावीस डिसेंबर अठराशे एक्कावन्नला पिरान कलियर ते रुरकी दरम्यान. आणि याच मालवाहक ट्रेनमधून रुरकीमध्ये माती, स्टील, सिमेंट किंवा ज्या इतर गोष्टी लागत होत्या तर त्या सोलानी ॲक्विडेक्टपर्यंत त्या पोहोचवल्या जात होत्या. आणि नंतर दोन वर्षांनी अठराशे त्रेपन्नमध्ये बोरीबंदर ते ठाणे भारताची पहिली पॅसेंजर ट्रेन धावली. हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, तर हे तर आपण वाचलेलंच आहे. परंतु भारताची पहिली मालवाहक ट्रेन मात्र बावीस डिसेंबर अठराशे एक्कावन्नला पिरान कालियर ते रुरकी तत्कालीन नॉर्थ प्रॉव्हिन्समध्ये धावल्याचं तुम्हाला दिसून येत आहे. आलं लक्षात, समजलं? तर हा जॉन्स थॉम्सन आहे की ज्याच्या नावाने हे, आणि हाच तो सोलानी ॲक्विडेक्ट आहे बघा. आलं लक्षात, हा ब्रिज आहे आणि हे पाणी वाहून जाण्यासाठी केलेला कार्यक्रम तुम्हाला इथं दिसून येतोय. ओके, आणि भीमगौडा बॅरेज जे आहे तर ते पहिलं बॅरेज जे आहे तर हे या सोलानी सॉरी गंगा कालव्यावरचं उभा केलेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे की ज्यावेळेस महाभारत घडत होतं किंवा महाभारतात भीमाने पाय मारून इथं पाणी काढलेलं होतं, तोच पुट फॉरवर्ड करण्यासाठी भीमगौडा बॅरेज, इथं बॅरेज म्हणजे काय की पाणी साठवून ठेवलं आहे, हे बॅरेज आहे, याच्या पाठीमागं हा पाणीसाठा केलेला आहे, तर भीमगौडा बॅरेज म्हणून ते ओळखलं जातं. तर गंगा आणि यमुनेमध्ये, यमुनेच्या दोआबामध्ये अठराशे साठ एकसष्टला पुन्हा एकदा दुष्काळ पडला होता आणि परत मात्र अठराशे छत्तीस सदोतीसला जेवढा मोठा दुष्काळ पडला होता तर त्याच्यापेक्षा खूप कमी हानी जी आहे तर ते अठराशे साठ एकसष्टला झालेली आहे. आणि त्यावेळेस मात्र याचं सर्वस्वी क्रेडिट सर प्राॅबी काॅटली यांना द्यावं लागतं, कारण याच माणसाच्या दूरदृष्टीमुळं गंगा आणि यमुनेच्या दोआबामधला जो परिसर आहे किंवा जो एरिया होता तर तो सिंचनाखाली आलेला आहे. तर दूरदृष्टीची माणसं किती गरजेची असतात हे तुम्हाला याच्यावरून लक्षात येते, कारण चार गव्हर्नर बदलले, त्या माणसाने जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष आपली चांगली याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हा गंगा यमुना कॅनल सिस्टीम किंवा गंगा कॅनल सिस्टीम हे आज तुम्हाला उभं राहिलेली दिसते. आणि उत्तर भारतातल्या ज्या जलसिंचनाचे क्रेडिट आहे तर या गंगा कालव्याला तुम्हाला द्यावंच लागतं. त्याच्यामुळं निवडणुकीचा पिरियड आहे थोडासा, एक गोष्ट लक्षात ठेवा, पक्ष माणूस याच्या पलीकडे जाऊन पक्षाचं किंवा माणसाचं काम बघा आणि या कामाला वोट करायला शिका. पैसे किंवा खानपान हे आपल्या आयुष्याला पुरणार नाही आहे, लक्षात ठेवा. विकास खूप महत्त्वाचा आहे, बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे आणि जर का तुमचे प्रश्न सोडवायचे असतील ना, योग्य नेता, योग्य पक्ष आणि योग्य सरकार निवडणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं न विसरता वोटिंग करा.
वोटिंग हा आपला राईट आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. नैतिक राईट आहे आणि नैतिकलीच आपण इथिकलीच वोटिंगसुद्धा केलं पाहिजे. तर न विसरता वोट करा. ओके, लोकसभा आहे, त्याच्यानंतर विधानसभा आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतपर्यंत आहे. ज्या ज्या टप्प्यात तुमच्या भागात वोटिंग असेल तर त्या त्या टप्प्यात तुम्ही योग्य नेता, योग्य पक्ष पाहून, त्याचं काम पाहून, त्याने केलेलं कार्य पाहून वोटिंग करा. तर विषय आहे एकशे सत्तर वर्षापूर्वी घडलेल्या गंगा कॅनॉल सिस्टीमचा. त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह, वेगळा व्हिडिओ तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यश चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ते प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.